अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली. या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीकडे लागून राहिलेलं आहे. अशातच आज आपण अकलूज येथील व्यापारी बांधवांशी चर्चा करणार आहोत. या चर्चेनंतर इथल्या व्यापारी बांधवांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत की व्यापारी बांधव कोणासोबत आहेत किंवा त्यांचं जनमत कोणाच्या बाजूने असणार आहे. काय सांगाल या ठिकाणी मोहिते पाटलाची सत्ता यावी की भाजपची?
आता म- सगळ्यांना माहीत आहे मोहिते पाटलाची सत्ता येणार आहे ते. भाजपची सत्ता तर येणारच नाही. भाजपचं इथं काही चालतच नाही खरं सांगायचं म्हणजे.
परंतु विरोधक म्हणतायत की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही, कुठल्या प्रकारची कामं झाली नाही, उलट ह्यांनी बुडवण्याचं काम या ठिकाणी केलं.
विकास विकास कसा झाला नाही? विकास झाल्याशिवाय मला सांगा एवढी जनता किंवा पाणी, लाईट सगळं काय, गटारी वगैरे सगळ्या सोयी बी- मोहिते पाटलांनीच केल्या ना. आणि विरोधकांनी काय केलं? आता विरोधक येऊन काही बोलायला लागलेत, त्याचा काही उपयोगच नाही. बरं, तो विरोधक येऊन इथं बोलण्यापेक्षा त्याचं मतदानच नाही. आणि जरी ह्यांनी निवडून दिलं तर ती कोणापाशी जाणार? त्याचं घरदार नाही इथं, काय नाही का मांडव्याला जाऊन बसणार आहेत म- विरोधा हे म्हणजे नागरिक. नागरिकांच्या समस्या इथं मोहिते पाटीलच सोडवतात. आत्तापर्यंत सगळं काय आहे ते मोहिते पाटील सोडवत बसते.
आपण कोणत्या प्रभागातून येतात?
आता मी चार नंबरमधून येतो आहे.
हां, त्या प्रभाग चार मधून कसं वातावरण आहे आपल्या उमेदवार?
आता मी तुम्हाला चार नंबरचं नाही सांगत, सगळं टोटली अकलूजबद्दल बी सांगतो. अकलूजचे सगळे सगळे सिटे बारा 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 म्हणजे बारा दोन्ही चोवीस प्लस दोन आणि म्हणजे युतीचे दोन आणि मोहिते पाटलाचे चोवीस, म्हणजे थोडक्यात तुतारीचे चोवीस, असे मिळून सव्वीस सीट तर येणारच आहेत. आणि प्लस एक नगराध्यक्ष. हे तर सगळे तुतारीच्या चिन्हावर न काय म्हणजे चोवीस प्लस एक हे तुतारी चिन्हावर लढत आहेत आणि दोन आहेत ते युतीचे आमचे धनुष्यबाणावर जे लढत आहेत ते सुद्धा एकशे एक टक्का मश सॉरी मशाल मशाल चिन्हावर लढत आहेत, ते सुद्धा एकशे एक टक्का निवडून येतात सगळे.
मशाल मशाल. आता आपण एक जनता, एक सुज्ञान जनता याकडून की माझ्या आमदाराकडून एक टॅगलाईन चालवली जाते की अकलूजमध्ये दहशत आहे, तर जनता म्हणून आपण कसं बघता या?
हां, हे तर मला हेच महत्त्वाचं सांगायचं. दहशत असते तर कोण कुठं फिरलं नसतं. आणि मग एक तर मोहिते पाटलांनी काय केले, जेवढी दहशत होती तेवढी काढून टाकलेली आहे. नाहीतर इथं लेडीज म्हणजे असं लेडीजला तर फिरता आलं नसतं. दहशत कशाला म्हणायचं? लेडीजला वगैरे फिरता येत नाही, काय नाही, त्यांनी परत ड हे करायचं, म्हणजे ह्याला दहशत दहशत ह्याला म्हणतात. असं काय नाही की कोणावर त्यांनी बळजबरी केली किंवा तुम्ही हे करा ते करा. फक्त जे गुंड लोक आहेत त्यांचा बंदोबस्त केलेला आहे मोहिते पाटलांनी, बाकी दुसरं काय नाही. ह्याच्यात महत्त्वाचं ते आहे. द ते गुंडच दहशत करण्यापेक्षा त्या त्याच्यातून मोडून टाकलेलं आहे. म्हणजे ते गुंड कोणाचे आहे ते तुम्हाला माहीत आहे, आम्ही सांगायची गरज नाही. मोहिते पाटील तर असले गुंडांपास गुंडांना तर ते जवळ करतच नाहीत. आणि त्यांचे धंदे काय आहेत, त्यांच्याजवळचे माणसं कोण आहेत, काय आहेत, उमेदवार कोण आहेत, हे सगळं सांगायची गरज नाही. त्यांचे सगळे दोन नंबरवालेच धंदेवालेच आहेत.
म्हणजे आज मला म्हणायचं आहे काय की तुम्ही आमच्यातलं दाखवा कोण दोन नंबरवाला आहे काय आहे म्हणजे उमेदवारापैकी.
आपण काय सांगाल या निवडणुकीकडे, कसं बघताय आपण या निवडणुकीकडे?
अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता जी विरोधकापासून जे वावडे उडवले जातात, खऱ्या अर्थाने त्यात एका टक्केवरवी कसल्याही प्रकारची व्यापाऱ्यावर दहशत या नागरिकावर दहशत ही कुठल्याही प्रकारची मी म्हणण्यापेक्षा अकलूजची जनता सुज्ञान आहे. ही जनता आपल्याला येत्या दोन तारखेला मताच्या रूपाने आपल्याला उत्तर देईल. आणि म्हणायचं जर म्हणलं तर आम्हाला दहशत हा हे कोण म्हणतोय? तू ज्यावेळी बाबा एकोणीसला ह्या मतदारसंघातला उमेदवार होता, तुला ह्या मतदारांनी भरघोसून मत मत देऊन तुला या ठिकाणी आमदार केलं, त्यावेळी तुला ही दहशत दिसली नाही. त्यावेळी त्या मतदाराला तू दहशत आहे असं म्हणला नाही, कारण की तू लालची पोटी तुला आमदार व्हायचं होतं, म्हणून सगळ्या गोष्टी तुला माहीत असताना देखील तू आम्हाला, आम्ही तुला नौका असताना देखील तुला आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये घेतला, आमच्या नेतृत्वाने तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तुला जेवणाचं ताट दिलं. परंतु ताट देत असताना तू ताटात छेद कशा करतात ह्या प्रकारचं तू त्या ता ताटात छेद केलं आणि तू ज्या ने नेतृत्वाने तुला आमदार केलं, ज्या नेतृत्वाने तुला विधानसभेत पाठवलं, त्यांच्याबद्दल तू इथं या ठिकाणी अकलूजमध्ये येऊन अपशब्द वापरतो. त्याबद्दल मी नागरिक म्हणून मी एवढंच सांगेल की इथं मोहिते पाटलाची कसल्याही प्रकारची दहशत म्हणता ही दहशत तर नाहीच. विकास म्हणायचं जर म्हणलं, कैलासवासी शंकरराव मोहिते पाटलांनी ह्या गावाला जी प्रेरणा दिलेली आहे, सबका साथ सबका विकास ही मोदी साहेबांचं फक्त नारा आहे, परंतु विकास फक्त ह्या गावात आणि ह्या जिल्ह्यात आणि ह्या तालुक्यात फक्त मोहिते पाटील घरच करू शकतो, अशा सगळ्या मतदारांच्या मनात मोहिते पाटील एक प्रतिमा म्हणून उजवलेले आहे.
कालच्या विधानसभेमध्ये वेळापूर या ठिकाणी माजी आमदारांनी जे वक्तव्य केलं मुस्लिम बांधवांविषयी आणि कालच्या प्रचाराच्या शुभारंभामध्ये ते बदल दिसतोय किंवा ते चित्र परिवर्तन होतंय, काय सांगाल? किंवा मुस्लिम बांधवांना इमोशनल केले जाते किंवा भावनिक केले जाते, काय सांगाल?
एका ठिकाणी मुस्लिम समाजाला म्हणायचं हिरवा साप ही ठिचून काढला पाहिजे, लो जहाद, माळशिरस तहसीलमध्ये इस्लामीकरण ह्या मुद्द्यावर त्या ठिकाणी समाजाला भडकवण्याचा प्रयत्न केला. आणि आता अकलूजच्या मंचावर तुम्ही म्हणताय की मुस्लिम समाजानेच आमच्यापाशी येऊन तक्रार केली आणि मुस्लिम समाजावर अन्याय झाला, ही दोटप्पे भूमिका तूच घेऊ शकतो, कारण की का एकीकडे तू नेहमी नेहमी मुस्लिमाच्या विरोधात बोलतो, तुझ्या पक्षातले काही नेते मंडळी नेहमी मुस्लिमाच्या विरोधात बोलतात आणि तुला त्या हिरव्या साप म्हणण्या कारणावरच तुला तुझ्या ह्या तालुक्याच्या जनतेने तुला तुझा त्या तुझा धडा शिकवला आहे.